खरं म्हणजे संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत एकनाथ शिंदे, MMRDA सांभाळतात, त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी मागायला हवा. 3000 कोटी रुपये एका प्रोजेक्टमध्ये जो मंत्री, त्या खात्याचा मंत्री 3000 कोटीचा भ्रष्टाचार सर्वोच्च न्यायालयासमोर आणून सुद्धा devendra fadnavis या गुन्हेगारांना तुरुंगात टाकायला तयार नाही. मंत्रिमंडळाचे नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं केलं पाहिजे, कारण मंत्रिमंडळालाच त्यांनी कारागृहाचा दर्जा दिला. सार्वजनिक हितापेक्षाही प्रचंड भ्रष्टाचार, 3000 कोटी रुपये ऑन. विचार करा, या महाराष्ट्रातला भ्रष्टाचाराचा रेट किती आहे? तर एका प्रोजेक्टमध्ये संबंधित सरकार किंवा संबंधित खात्याचे मंत्री हे 3000 कोटी रुपये जास्त घेणार होते. 3000 कोटी रुपये आकडा लक्षात घ्या, 3000 रुपये नाहीत किंवा 300 रुपये नाहीत किंवा 3 लाख रुपये नाहीत, 3000 कोटी रुपये एका प्रोजेक्टमध्ये जो मंत्री, त्या खात्याचा मंत्री मिळवतो, ही महाराष्ट्राची लूट. आणि ते तीन अशा हजारो हजारो कोटीतून निवडणूक मागच्या ह्याच्यात लढली गेली. हे जे मेगा इंजिनिअरिंग नावाचं प्रकरण आहे, यांनी भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक निधी दिला इलेक्ट्रल बॉन्डच्या माध्यमातून, आणि याच मेगा इंजिनिअरिंगनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला शेकडो कोटी रुपये दिले निवडणुकीच्या आधी, शेकडो कोटी रुपये. आणि त्याच माध्यमातून आमदार खासदार मतं विकत घेण्यात आले, यंत्रणा विकत घेण्यात आली. त्याची भरपाई म्हणून 14,000 कोटीचं टेंडर या टनेलचं हे त्यांना देण्याचं हात रचला. पण लार्सन टुब्रोसारखी एक नामवंत कंपनी ही सुप्रीम कोर्टात गेली आणि सुप्रीम कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी महाराष्ट्र सरकारच्या भ्रष्टाचाराचा मुखवटा टराटरा फाडून देशासमोर आणलं की या राज्यामध्ये काय चाललं. खरं म्हणजे संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत एकनाथ शिंदे, MMRDA सांभाळतात, त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी मागायला पाहिजे, कारण हा भ्रष्टाचार आहे. मेगा इंजिनिअरिंगकडून इन ॲडव्हान्स हजारो कोटी रुपया लोकांनी घेतले आणि त्या बदल्यात नियमबाह्य पद्धतीने टेंडर त्यांना देण्याचा प्रयत्न झाला. बॅरिस्टर अंतुल यांनी प्रतिभा प्रतिष्ठानसाठी पैसे गोळा केले 2-5 कोटी रुपये, तेव्हा काँग्रेसनं त्यांचा राजीनामा घेतला. लक्षात घ्या, शिवाजीराव पाटील निलंगेकरांचा राजीनामा काँग्रेसने घेतला कारण त्यांच्या मुलीचे मार्क वाढवण्याचा एक प्रकरण समोर आलं.
ही परंपरा आहे या महाराष्ट्राची. आणि 3000 कोटीचा भ्रष्टाचार सर्वोच्च न्यायालयासमोर आणून सुद्धा devendra fadnavis या गुन्हेगारांना तुरुंगात टाकायला तयार नाही आणि वर तोंड वर करून सांगतात, प्रशासनातला भ्रष्टाचार मी सहन करणार नाही, जे भ्रष्टाचार करतील त्यांना तुरुंगात टाकलं जाईल. म्हणून आज सामनाचा अग्रलेख आपण जरूर वाचा. त्या अग्रलेखाचं हेडिंग आहे, टायटल आहे, देवेंद्र मध्यवर्ती कारागृह. कारण त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तुरुंगात जायला पाहिजेत असे सगळे लोक आहेत. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या मंत्रिमंडळाचं नामांतर देवेंद्र मध्यवर्ती कारागृह असं केलं पाहिजे, कारण मंत्रिमंडळालाच त्यांनी कारागृहाचा दर्जा दिला.